आपण आलो आहोत खेड तालुक्यात अ, शिरोली या गावात. आदर्श असे शिरोली गाव आहे. या ठिकाणी गणेश जयंतीनिमित्त अ, उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण अध्यक्षाचे मनोगत जाणून घेऊया. पाहूया अध्यक्ष काय बोलतात ते. अ, आपला गणेश जयंतीचा कार्यक्रम, गणेश जयंती स्था- अ, गणेश मंदिराची स्थापना किती वर्षापासून, किती सालापासून सु- सुरुवात झाली?
गणेश उत्सव आपण एकोणीसशे बहात्तरपासून या ठिकाणी साजरा करत आहे आणि गणेश मूर्तीची स्थापना तेरा वर्षे पूर्ण झाली.
आणि आपण या अ, गणेश जयंतीनिमित्त कोणते कोणते कार्यक्रम घेता, लोकांविषयी लोकांना कोणत्या कोणत्या कार्यक्रमातून कोणती कोणती माहिती पुरवली जाते, काय कार्यक्रम घेता, कोणते कार्यक्रम घेता, याविषयी थोडीशी सविस्तर माहिती द्याल का?
गणेश जयंतीच्या टायमाला सांस्कृतिक कार्यक्रम, भोजन, अभिषेक, नंतर कीर्तन, अन्नप्रसाद आणि पूजा असं या याचं नियोजन, आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे.
आपण आपण पहिल्यांदा आपला परिचय करून द्या.
मी भाग्येंद्र वाडेकर या मंडळाचा एक सदस्य असून गेले त्रेपन्न वर्षापूर्वी मंडळाची स्थापना झाली आहे आणि तेरा वर्षापासून आपण या ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतोय. वर्धापन दिन आज आहे आणि उद्बोधन म्हणून, प्रबोधन म्हणून त्या ठिकाणी लहान मुलांना आपण शैक्षणिक आणि धार्मिक कार्य उद्बो उद्बोधनातून, प्रचारातून आपण करत असतो. त्यामध्ये सर्वसामान्य लोकांचा मोठा सहभाग आहे, गरीब लोकांचा सहभाग आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला आम्ही पाच पाच रुपये वर्गणी काढून गणपती बसायचो आणि छोटेसे रोपं लावलेद्वारे त्याचा वेलुगोला गगनावरी जे मंडळ छोटं होतं, परंतु सर्वांच्या सहकार्यानं, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादानं आणि या ठिकाणी धार्मिक कार्य मोठ्या प्रमाणात चालतं आणि माऊलींच्या कृपेनं हा जो ही जी वेल आहे ही वेल अशी दिवशी वाढत राहो अशी मी या ठिकाणी मा पांडुरंगाची प्रार्थना करतो.
मला एक तर एवढी वर्ष पण झालेले आहे, तुम्ही छान उप- उपक्रम बी आयोजित केलेला आहे, पण तुम्ही मला फक्त याविषयी माहिती द्या की तुम्ही सार्वजनिक उपक्रम साजरा करता त्याविषयी तुम्ही मला थोडक्यात माहिती सांगा आणि आपलं पहिल्यांदा नाव सांगा.
मी विलास वाडेकर आणि फाउंडर मेंबर आहे मंडळ स्थापनेपासून. सदर मंडळ जे आहे आपल्या वेळोवेळी ज्या वेळेस गरज पडते सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून, तर प्रत्येक वेळी मंडळाचे सर्व कार्य धडधडीने धावून येतात. सर्व प्रकारचे कुठले आप आपत्ती व्यवस्था असू द्या, वस्तीमध्ये कुठल्याही प्रकारचं काही कार्य ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस मंडळाचे सर्व कार्यकर्ते एकजुटीने एकदम व्यवस्थितपणे कार्य पार पाडतात. रक्तदान शिबिर असो किंवा आपत्ती व्यवस्थापन, ज्यावेळेस महापूर आला होता त्यावेळेस मंडळाच्या माध्यमातून कर्नाटक या ठिकाणी आपण आर्थिक आणि वस्तुरूपी मदत केली होती. तसेच काही ज्यावेळेस एमर्जन्सी येत असतात त्या त्यावेळेस मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांनी हिरिरीने भाग घेऊन ते कुठले सर्व प्रकारचे कार्य पार पाडले जातात.
मला या ठिकाणी सांगायची इच्छा इथे इच्छा इथे की इथं वयस्कर बाबा आहे, त्यांच्याकडून आपण थोडी मंडळाविषयी माहिती जाणून घेऊ की आपण पूर्वीच्या काळापासून हे मंडळ स्थापन आहे, गेली बावन्न वर्ष झाले हे मंडळ स्थापन आहे, त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊया. बाबा, काय वाटतं तुम्हाला? थांबा एक मिनिट. बाबा, तुम्हाला या मंडळाविषयी काय वाटतं आणि जे हे मंडळ जे कार्य स्थापन करतंय किंवा कार्य करतंय त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हे मंडळ पहिले काय होतं, थोडा बारीक होतं. आपले चार पाच पोर जमायचे, वाटा एक वाटा बसायची, तिथं दोन दोन करून ते पा गणपती त्यांनी वाटा केला. वाट्यावर त्यांनी ते थोडं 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 करून हे टाईम आणला आणि तिथंच गणपती बसवल्यावर पोरांचा खेळ, बायांचा खेळ, मुलींचा खेळ अशा कार्यक्रम गणपती टायमाला व्हायचा.
आता या ठिकाणी आपण काही महिला आहे, महिला वर्गांची थोडीशी आपण माहिती घेऊ की महिला वर्गांसाठी हे मंडळ काय काय कार्यक्रम राबवतंय. या आपण मंडळासाठी आपली मंडळाची जी मुलं आहेत या हा कार्यक्रम राबवत असताना गणेश जयंतीचा कार्यक्रम राबवत असताना महिलांसाठी काय कार्यक्रम करतात?
संगीत खुर्ची करतात, परत पैठणीचा खेळ खेळतात, लंबा चमचा खेळतात आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवतात महिलांसाठी. एक स-
दोन आपण या ठिकाणी पाहू शकता भाविक भक्त या ठिकाणी जमलेले आहे. कीर्तनरूपी सेवा आता चालू होत आहे आणि मंडळाने उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. उत्कृष्ट असं कार्यक्रमाची सुरुवात आणि आचरण सर्व सकाळ हारे सकाळी या ठिकाणी अभिषेक झाला, त्यानंतर आपला.